नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस पक्षाकडून राज्य सभेसाठी चंद्रकांत हंडोरे यांचे नाव निश्चित. आज विधान भवन इथे काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये विधान भवन व विधान परिषदचे व आजी माजी आमदार व पदाधिकाऱ्यांनी तातडीची बैठक पार पडली. यामध्ये राज्यसभेसाठी चंद्रकांत हंडोरे यांचे नाव निश्चित करण्यात आले. काँग्रेस पक्षातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी एकमताने एकच नाव जाहीर केले. त्यामुळे काँग्रेस पक्षात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत, यशोमती ठाकूर, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत यांचे अधिक काँग्रेस पक्षाचे आमदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी बोलताना अध्यक्ष नाना पटोले म्हणाले की उमेदवार दिल्याने आमचा एकच उमेदवार 100% निवडून येणार असल्याची खात्री यावेळी बोलताना दिली आहे. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.